महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. कोकण नगर मित्र मंडळातील मान्यवरांनी या मंगलमातेचे पूजन करणार अर्थातच मंगळागौर सादर करण्यासाठी आमंत्रित केले, त्याबद्दल अखिल भांडुप कलाकार कट्ट्याच्या वतीने आपणा सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. दुसरं सांगायचं म्हणजे ग्रुपने कार्यक्रम करणे, त्यासाठी रिहर्सल करणे गरजेचे असते आणि त्यासाठी हवी असते जागा. या जागेचा प्रश्न सोडविला धनश्रीजी राजभोज यांनी. त्यांनी रिहर्सलसाठी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, तीही कोणताही मोबदला न घेता. मॅडम, आपला सहभाग आम्हाला असाच लाभो आणि त्यासाठीच रणरागिणी ग्रुपच्या वतीने आपल्याला प्रेमपूर्वक नमस्कार. थोडंसं मंगळागौरीबद्दल. पती पत्नीमधील प्रेम आणि निष्ठा कायम राहावी म्हणून आदर्श अशा शिवपार्वती यांच्याकडे आपण पाहतो आणि त्यांचीच कृपादृष्टी कायम राहावी ह्याच हेतूने मंगळागौर केली जाते. त्यात आपली परंपरा आणि संस्कृती ही आलीच आणि तीच परंपरा आणि संस्कृती जपत आता रणरागिणी ग्रुप मंगळागौरीला सुरुवात करीत आहेत. मंगळागौरीचे करुणी आचरण, चला करूया तिचे जागरण. मंगळागौरीचे करुणी आचरण, चला करूया तिचे जागरण. सजली धजली आरास झाली देवीची, श्री गणेशाला वंदन करुनी सुरुवात करूया मंगळागौरीची, सुरुवात करूया मंगळागौरीची.
ओवाळू ओवाळू आरती मंगळा गौरीला, माझ्या मंगळा गौरीला. पाचही तत्वांचा, पाचही तत्वांचा दीप लाविला. षोडश परीची पत्री किती आणून सत्पत्री, पत्री आणून सत्पत्री. आनंदाने वाहू, आनंदाने वाहू सारी तुझ्या चरणाशी. ओवाळू ओवाळू आरती मंगळा गौरीला, माझ्या मंगळा गौरीला.
पाचही तत्वांचा, पाचही तत्वांचा आता दीप लाविला. श्रावण मंगळवारी आम्ही जमतो एकीने, आम्ही जमतो एकीने. सौभाग्याचे दान, सौभाग्याचे दान द्यावे आता प्रेमाने. ओवाळू ओवाळू आरती मंगळा गौरीला, माझ्या मंगळा गौरीला. पाचही तत्वांचा, पाचही तत्वांचा आता दीप लाविला.
मंगळागौरीची सुरुवात तर या मंगलमातेच्या आरतीने झाली. छान प्रसन्नता वाटली. अशीच प्रसन्न पहाट, पक्ष्यांची किलबिल, जात्यांवरील गाणी आणि त्याच स्त्रीच्या जीवाभावाच्या नात्यातून जुळून येणारी ती गाणी. दिवसाची सुरुवात देवदेवतांच्या नावे. पहिलं पुष्प वाहतो, आपण सर्व समरस व्हावे.
मुखी ओवी रंगली जनी माझी ललिता, मुखी ओवी रंगली ग. कौतुके करू ग येरवा विठ्ठला, कौतुके करू ग येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. पहिली माझी ओवी ग माझ्या सखींसाठी ग, पहिली माझी ओवी ग माझ्या सखींसाठी ग. रक्षण त्यांचे करू ग येरवा विठ्ठला, रक्षण त्यांचे करू ग येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला.